आपल्या भागामध्ये आणि सार्वत्रिकपणेच बऱ्याच तक्रारी या पद्धतीने येऊन राहिल्या आहे की एम आर जी एसच्या माध्यमातून जे काही गोठे होतात, विहिरी होतात, घरकुलं होऊन राहिले आहे, तर या संदर्भात नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात पैशाची मागणी होत आहे, अशा बऱ्याच तक्रारी माझ्यापर्यंत येऊन राहिल्या आहे. त्या संदर्भात सर्व संबंधित अधिकाऱ्यांची बैठक मी घेतली आणि सगळ्यांना सूचना दिलेल्या आहे की ज्या लाभार्थ्याचं काम व्यवस्थित झालेलं आहे, कागदपत्रांची पूर्तता झालेली आहे, त्यांना कुठल्याही प्रकारे त्यांच्या कामाकरता अडवण्यात येऊ नये, निधीची पैशाची मागणी होऊ नये आणि त्यांचे हप्ते वेळेवर योग्य वेळी उपलब्ध झाल्याबरोबर ताबडतोब निधीची उपलब्धता झाल्याबरोबर त्यांच्या खात्यामध्ये वळते करण्यात यावे. आणि या संदर्भात जे कोणी आडकाठी आणतील किंवा अडचण निर्माण करतील त्यांची तक्रार ताबडतोब आमच्या कार्यालयाला, आमचे पूर्ण मतदारसंघामध्ये धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर आणि चांदूर रेल्वे या तीनही तालुक्यांमध्ये आपले पदाधिकारी आहेत, अध्यक्ष आहेत, भारतीय जनता पक्षाचे आठही अध्यक्ष, त्यांचे नंबर आपल्यासमोर स्क्रीनवर उपलब्ध आहेत, नावही उपलब्ध आहे. त्यांच्याजवळ जरी आपण तक्रार केली तरी चालेल, संबंधित अधिकाऱ्यांना भेटले, त्यांना अर्ज दिला तरी चालेल, त्याची कॉपी आमच्याजवळ दिली तर त्या संदर्भात निश्चितपणे चांगली कारवाई आपण करू. आणि माझी पुन्हा नम्र विनंती आहे की ह्या आपल्या घामाचा कष्टाचा पैसा आहे आणि शासनाचा सुद्धा पैसा आपल्याला त्यामध्ये मिळत आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारे जे नोकरीवर ठेवलेले कर्मचारी असतील, कंत्राटी कर्मचारी असतील, त्यांना त्याकरता शासन पगार देऊन राहिलेला आहे. आपल्याकडून एकही रुपया आपल्या योग्य कामासाठी देण्याची कुणालाही गरज नाही. त्यामुळे मी आपल्याला नम्रपणे विनंती करतो की आपलं जर काम व्यवस्थित आहे, नियमात आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, तरीही कोणी मागणी करत असेल तर निश्चितपणे आपण तक्रार द्या, त्या अधिकाऱ्यांवर कर्मचाऱ्यांवरही कारवाई होईल आणि आपला पैसा कुठल्याही परिस्थितीत थांबणार नाही, आपलं कामही थांबणार नाही. म्हणून मी आपल्या सगळ्यांना पुन्हा पुन्हा विनंती करतो, कारण बऱ्याच तक्रारी येत आहे, हा गरीब माणसाचा पैसा या पद्धतीनं लुटण्याचं काम जर होत असेल तर ते चालू दिले जाणार नाही. यानंतर आपल्याला कुठलीही अडचण आल्यास या स्क्रीनवर जे आमचे पूर्ण तालुकाध्यक्षांचे नाव आणि नंबर दिलेले आहे त्यांच्याशी संपर्क साधा आणि कार्यालयाशी संपर्क साधा आणि आपली तक्रार द्या. आपलं काम पूर्ण व्यवस्थित होईल याची जबाबदारी आम्ही घेतो आणि अधिकाऱ्यांनी तशा सूचना दिलेल्या आहेत. म्हणून पुन्हा एकदा सांगतो की एकही रुपया आपल्या कुठल्याही योग्य कामासाठी आपण पात्र आहात तरीही आपलं काम होत नसेल तर निश्चितपणे असा कुठलाही पैसा देण्याची गरज नाही, ते काम आम्ही करून घेऊ. याकरता आपण आमच्या पदाधिकाऱ्यांशी निश्चितपणे संपर्क साधा, आपले काम झाल्याशिवाय राहणार नाही, ही विनंती.
आणि दादा, आम- पेटीचे वाटप जे चालू आहे ते हजार पंधराशे रुपये सर्रास गोरगरिबापासून घेत आहे आणि गोरगरिबांना वाटते का आम्हाला पेटी लवकरच येऊन जाईल, पण हजार पंधराशे रुपये घेऊनही अजून पण अद्यापर्यंत पेटी मिळाली नाही, काय सांगा?
धन्यवाद. हां, अशा पद्धतीनं कोणालाही एकही रुपया देण्याची गरज नाही. बऱ्याच ठिकाणी माझंही नाव सांगून काही लोक फिरून राहिले, आमदार साहेबांची आम्ही माणसं आहोत, हे आहोत, ते आहोत, रजिस्ट्रेशन करणे, पैसे घेणे, या पद्धतीनं कुठेही करायची गरज नाही आहे. आम्ही साधारण एक दोन चार पाच दिवसातच त्याची समजा व्यवस्थाही निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे, कॅम्प घेण्याचे प्रयत्न आहेत, परंतु पेटी वाटपासाठी एकही रुपया कुणाला द्यायची गरज नाही. ज्यांचे नाव त्या यादीमध्ये आहे त्या प्रत्येकाला ही पेटी मिळणार आहे. हे किंवा किचन सेट आहे, जे उपलब्ध असतील त्या त्याप्रमाणे हे होईल, वाटप होईल आणि आपल्या माध्यमातून शासनाच्या वतीनं हे कॅम्प लावल्या जातील. येणाऱ्या का दहा पंधरा दिवसाच्या काळातच हे कॅम्प लागणं सुरू होईल. तालुका स्तरावर आपण लावू, एका आठवड्यात किमान दोन दिवस ते कॅम्प व्हावे असे आमचे प्रयत्न असणार आहे. त्यामुळे कोणीही गडबड गोंधळ करू नका. जे जे पात्र आहे, ज्यांचे नाव त्यामध्ये आहे, त्या प्रत्येकाला या कॅम्पमधून या संचाचं वाटप होईल. याकरता कुणालाही एक रुपया देण्याची गरज नाही अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि एजंट्सपासून शक्यतोवर सावध राहा, कुणाला एक रुपया देण्याची गरज नाही. शासनाची वेबसाईट आहे, त्यामध्ये ऑनलाईनसुद्धा नोंदणी आपल्याला करता येते. त्यामुळे माझी या संदर्भातही विनंती आहे की कुणीही कुणाला एक रुपया देऊ नका. ज्यांना असं वाटतं की आपली नोंदणी झाली पाहिजे किंवा आमचं नाव त्या यादीत आहे की नाही, त्याचीसुद्धा व्यवस्था आपण निर्माण करू. एक येणाऱ्या आठ दहा दिवसात या संदर्भात आपण आमच्या तालुका अध्यक्षांशी संपर्क साधा, त्याची सविस्तर माहिती आपल्याला मिळेल. आणि पुन्हा सांगतो की कुणीही कुणाचंही नाव सांगून काहीही सांगत असले तरीही एकही रुपया या कुठल्याही योजनेसाठी देण्याची कुणालाही गरज नाही. जी काही शासकीय नोंदणी फी असेल, शासनाच्या वतीनं जी काही नोंदणी असेल, मला वाटते ती आता बंद झाली, ती यामध्ये नाही आहे. तर याकरता कुठलाही पैसा देण्याची कुणालाही गरज नाही.
निश्चितच आमदार प्रतापदादा अडसड यांनी समस्त धामणगाव विधानसभा क्षेत्रातील जनतेला शासकीय योजना ज्या आहे त्या योजनेला कुठल्याही प्रकारे बळी न पडता, कोणालाही पैसे न देता त्यांनी एक या ठिकाणी एक आव्हानसुद्धा केलेलं आहे. आणि येणाऱ्या ज्या काही शासकीय स्कीम आणि काही गव्हर्नमेंट स्कीमा येईल त्याच्यासाठी जे हजार पंधराशे दोन हजार रुपये जे मागतात त्यांना ते देऊ नका असे सुद्धा त्यांनी आव्हान आता आपल्या एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्र माध्यमातून केलेले आहे.